सोलापूरमध्ये जनसुरक्षा विधेयकाची होळी करून महाविकास आघाडीने भाजप सरकारला जळजळीत इशारा दिलाय. या काळ्या विधेयकाविरोधात पूनम गेट येथे मोर्चा आणि जाहीर सभा घेऊन तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय.
सोलापूरमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा अशा घोषणा देत मोर्चा काढलाय. पार्क चौकातून निघालेला मोर्चा सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेटवर जाहीर सभेत परिवर्तित झालाय. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा आणि माकपचे नेते उपस्थित होते. भाजप सरकार लोकशाहीचा गळा घोटतोय असा आरोप करत हे विधेयक कधीही अस्तित्वात येऊ देणार नाही असा निर्धार या सभेत व्यक्त झालाय.
कामगार आत्महत्या करतोय. तरुण माणूस नोकरी मिळत नाही म्हणून तरुणांच्या आत्महत्या चालू आहे. आदिवासी लढतोय, दलित लढतोय. आज एका तासाला या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत, ज्यांच्या पोटी आम्हाला जन्म देतो, या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. या देशामध्ये तासाला 4 बलात्कार होतात आणि 3 लोकांचं मर्डर होत. आपल्या मुलं शिकू शकत नाही. कोण गरीबाचा मुलगा 40-50 लाख भरून मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकते? अशी भयानक परिस्थिती. म्हणून देशाच्या पंतप्रधानांना आम्ही इशारा देतो, भारतीय जनता पक्ष RSS ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदुजांचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला, श्रीलंकेची अवस्था, बांगलादेशची अवस्था आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकाला जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली ते कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.